गायत्री इलेक्ट्रॉनिक्स कंपनीच्या भ्रष्टाचाराची चौकशी करून योग्य ती कारवाई करावी, अन्यथा आंदोलन करू, मनसेचा इशारा. मनसेचे संपर्क प्रमुख विठ्ठलभाऊ लोखंडकर यांच्या आदेशाने वाशिम शहर अध्यक्ष रविभाऊ वानखेडे यांच्या नेतृत्वात मनसेच्या वतीने महावितरण अभियंत्याला निवेदन देण्यात आले असून निवेदनात नमूद केलंय की गायत्री इलेक्ट्रॉनिक्स कंपनी आणि त्याचे ठेकेदार सचिन अगरवाल यांनी लाखोचा भ्रष्टाचार केला असून त्यांच्या भ्रष्टाचाराची उच्चस्तरीय चौकशी करून त्यांचे देयके थांबवावीत, तसेच गायत्री इलेक्ट्रॉनिक्स या कंपनीचे नाव काळ्या यादीत टाकावे अशी मागणी मनसेनं केली आहे. दिलेल्या निवेदनाची दखल न घेतल्यास महाराष्ट्र निर्माण सेना मनसे स्टाईल आंदोलन करेल, याची सर्वस्वी जबाबदारी संबंधित प्रशासनाची राहील, असा इशारा मनसेचे वाशिम शहर अध्यक्ष रविभाऊ वानखडे यांनी दिलाय. निवेदन देताना मनसे जिल्हा अध्यक्ष राजू पाटील किडसे, वाहतूक सेना जिल्हा अध्यक्ष गजानन वैरागडे, कामगार सेना कार्यकारी सदस्य ओमप्रकाश फड, मनसे सैनिक अशोक इंगळे, हनुमान घोडे, फकीरा कर्डिले, शेख उमेर यांच्यासह मनसेचे पदाधिकारी व कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.